असे जे गुन्हेगार असतात त्यांच्याविषयी जी पण काही माहिती मिळते तर डायरेक्ट गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना गजाआड करण्याची एककलमी आमचं धोरण असतं आणि त्यांची बेल होणार नाही याच्याकरता आम्ही प्रयत्न करत असतो. मग अशी मी जे उझबेकिस्तानचं तुम्हाला सांगितलं, तर जनरली असं आहे की पिटाचे जे काही गुन्हे दाखल होतात त्याच्यात पीसीआर पण दोन ते तीन दिवसाच्या वर नाही घेतल्या जात. तो जो दलाल होता त्याच्यातला, मी स्वतः त्याच्यात चौदा दिवसाचा पीसीआर घेतला होता आणि त्याच्यानंतर त्याची किमान सहा महिने बेल झाली नव्हती. तर त्याचा वकील शेवटी मला म्हणून गेला की मॅडम, इसके बाद में जो केस में आप होंगे मैं वो केस ही नहीं लूंगा. बोले पीटा के, बोले दो दो तीन तीन दिन के पीसीआर में लोग छूट जाते हैं, बोले आप चौदह चौदह दिन का पीसीआर क्या ले रहे हो, क्या इतना इन्व्हेस्टिगेट कर रहे हो, क्या माहिती ले रहे हो, हमको समझ नहीं आ रहा है. पण ह्याच पद्धतीने काम करणं आवश्यक आहे, कारण की नुसतंच त्या कारवाईपुरतं काम करून नाही, तर त्याच्या आम्ही लोकांनी जे काही कॉन्टॅक्ट लिस्ट होती त्याच्यामधनं जे इतर आम्हाला दलालांची माहिती मिळाली होती त्या सगळ्यांवर इतर कारवाया करून त्यांचं पूर्ण रॅकेटचे रॅकेट आम्ही समूळ नष्ट केलं होतं. तर त्याच्यामुळे नागपूर पोलिसांचं हे धोरणच आहे की बालदेह व्यापाराचा जो माणूस असेल त्याच्यावर कठोर कारवाई करायची आणि त्याला तो बाहेर येणार नाही आणि बाहेर आला तरी परत त्या व्यापारात गुंतणार नाही याच्यावर त्याच्यावर निगराणी ठेवणे. तर आम्ही ह्याच्यात कडक कडक कारवाई करतो.